नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर अंगणवाडी मुख्य सेविका तसेच समाज कल्याण विभाग भरतीसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, कारण की संपूर्ण प्रश्न हे TCSचे असणार आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
4 बजे तो दूसरे सर टेंशन लेने वाले हो 13 तारीख से 4 से 6 सकते तो ऑनलाइन ट्यूशन रहेगा, मोबाइल पे ज्वाइन होना है, ठीक है?
एका सांकेतिक भाषेमध्ये पहा HANDLE म्हणजे हँडल हा शब्द
मैं
HOGKGQDK असे लिहिले जाते, तर त्या सांकेतिक भाषेमध्ये लिटल LITTLE हे शब्द कसा लिहिला जाईल अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलेला आहे.
4 बजे 6 बजे चालू रहेगा.
आता मित्रांनो सर्वप्रथम हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न मित्रांनो सांकेतिक भाषेवर आधारित असलेला प्रश्न आहे. मग हा प्रश्न सोडवायचा कसा, तर पहा मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी पहा HANDLE हँडलसाठी काय वापरलं आहे HOGQD आणि K. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, हँडल हा शब्द लिहून घ्यायचा आहे. पहा
ट्यूशन बंद नहीं रखेंगे, समजलं? ए
HANNDL आणि E.
आज तरी बरं लिहिलंय, नाही तर लय डोकं खातोय.
आता यासाठी मित्रांनो काय दिलेलं आहे आपल्याला
बॅग भरले सगळे मुलं गेले की तो भरायला लागतो.
HOGQD आणि K दिलेले आहे. मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा या ठिकाणी E साठी काय वापरले, पहा E साठी H वापरला म्हणजे Eच्या नंतर 2 सोडून दिले, E F G आणि H घेतला, म्हणजे या ठिकाणी 2 सोडून घेतले, 2 समोर आपण या ठिकाणी गेलेलो आहोत.
नाही, किती वेळा किती हुशार आहे.
त्याच्यानंतर पहा एलच्या नंतर O घेतला, एलच्या नंतर काय घेतलेलं पहा एलच्या नंतर घेतला O, एलच्या नंतर काय घेतला पहा एलच्या नंतर घेतला O, म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला L M I J K L M आणि N, M आणि N 2 सोडून दिले. त्याच्यानंतर काय घेतला मित्रांनो O घेतला, म्हणजे प्लस 2 आपल्याला या ठिकाणी करायचे. त्याच्यानंतर पहा D, डीसाठी काय घेतलेलं आहे, डीसाठी जी घेतला, म्हणजेच D A B C D E F, E F सोडून दिला आणि जी घेतला, म्हणजे या ठिकाणी सुद्धा 2 आपल्याला सोडून दिलेले आहेत.
तू कसं लिहिते?
त्याच्यानंतर या ठिकाणी मित्रांनो एन, एनच्या नंतर 2, एनच्या नंतर 2 सोडून दिल्याच्या नंतर N M N O M N O P Q, पहा एम एनच्या नंतर पहा एम एन ओ आणि पी, ओ पी सोडून दिला आणि क्यू घेतला, म्हणजे या ठिकाणी सुद्धा 2 सोडून दिलेले आहेत.
पेन्सिलचा खाण्यात ह्याचा पण गलत. करत नाही हो.
त्याच्यानंतर पहा जो काय ए, एच्या नंतर 2 सोडून दिले, म्हणजे एच्या नंतर बी आणि सी सोडून दिला, डी घेतला.
तू शाळेचा
त्याच्यानंतर पहा एच आहे, एचच्यासाठी काय घेतलेला आहे, एससाठी के घेतला, म्हणजे एचच्या नंतर पहा E F G H I J आणि के, म्हणजे आय आणि जे सोडून दिला आणि के घेतला. किंवा याला तुम्ही असं सुद्धा सॉल्व्ह करू शकता. पहा या ठिकाणी कशा स्वरूपामध्ये या ठिकाणी दुसरा एक सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता, तो म्हणजे पहा मित्रांनो या ठिकाणी
बोल.
तर पहा याला आपण दुसऱ्या एक पद्धतीने सोडू शकतो. पहा एक म्हणजे कसं, जर तुम्हाला या ठिकाणी जर अंक माहीत जर असतील तर तुम्ही या ठिकाणी पहा एच कितीवर येतो, एच हा 8व्या क्रमांकावर आहे. ए कितव्या क्रमांकावर, पहिल्या क्रमांकावर आहे. एन कितव्या क्रमांकावर, 14व्या क्रमांकावर आहे. डी कितव्या क्रमांकावर आहे, चौथ्या क्रमांकावर आहे. आय कितव्या क्रमांकावर आहे, आय आहे मित्रांनो या ठिकाणी 9व्या क्रमांकावर. आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला ई दिलेले आहे, ई कितव्या क्रमांकावर, तर ई आहे 5व्या क्रमांकावर. पुढं जर पाहिलं तर पहा या ठिकाणी एच कितव्या क्रमांकावर, 8व्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर ओ कितव्या क्रमांकावर, ओ आहे मित्रांनो या ठिकाणी 15व्या क्रमांकावर. त्याच्यानंतर जी कितव्या क्रमांक आहे, 7व्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर क्यू कितव्या क्रमांक आहे, 17व्या क्रमांकावर आहे. डी कितव्या क्रमांक आहे, डी चौथ्या क्रमांकावर आहे. के कितव्या क्रमांकावर आहे, तर के आहे मित्रांनो या ठिकाणी 11व्या क्रमांकावर. मग पहा मित्रांनो या ठिकाणी 5, 5चा काय झाला या ठिकाणी 8 झाला, म्हणजे 3 वाढलेले आहेत. त्याच्यानंतर पहा 9च्या नंतर जे का आपल्याला आय कितव्या क्रमांक आहे, 9व्या क्रमांकावर, 9चा काय झाला मित्रांनो या ठिकाणी पहा 9चा झाला या ठिकाणी I D L आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी एल आहे वाटतं, हे एल आहे. एल कितव्या क्रमांक, 12व्या क्रमांक. आपण आय घेतलो, एल कितव्या क्रमांक, 12व्या क्रमांक. मग 12व्या क्रमांक काय मित्रांनो या ठिकाणी 15 आहे, म्हणून 12च्या नंतर 3 जर प्लस केला तर 15 आला. त्याच्यानंतर डी, डीच्या नंतर पहा डी कितव्या क्रमांक, चौथ्या क्रमांक आहे. मग चौथ्या क्रमांक 4च्या नंतर जर 3 मिळाला तर किती, 7 होणार. त्याच्यानंतर हे 4 आहे, 4 14 आहेत. या 14च्या नंतर जर पाहिलं तर 14च्या नंतर आपण 3 मिळवलं तर 17 होणार. त्याच्यानंतर 1 आहे, 1च्या नंतर आपण 3 मिळवलं तर 4 होणार. 8मध्ये जर आपण 3 मिळवले तर किती होणार मित्रांनो, 11 होणार. म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये तुम्ही 3 3 मिळून पुढची संख्या या ठिकाणी लिहू शकता, किंवा जे काही नंबर आहेत ते नंबरसुद्धा या ठिकाणी तुम्ही कन्सिडर करू शकता, किंवा अल्फाबेटचा उपयोगसुद्धा करून तुम्ही दोन्ही पद्धतीने या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात.
ऐका ना.
त्याच्यानंतर पहा 2 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, दिलेल्या शब्दाची इंग्रजी शब्दकोशातील वर्णानुक्रमानुसार मांडणी तुम्हाला करायची. आता वर्णानुक्रमानुसार याचा अर्थ जे काय अल्फाबेट आहे म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी ए, त्याच्यानंतर पहा बी, ए, बी, सी आणि डी या क्रमानुसार पहिल्या क्रमांकावर ए येतं, मग पहिल्या क्रमांकावर ए कुठे येतं ते पाहायचं आहे. त्या स्वरूपामध्ये मित्रांनो मग सी कितव्या क्रमांक, तिसऱ्या क्रमांकावर, डी कितव्या क्रमांक आहे, चौथ्या क्रमांक आहे, झेड कितव्या क्रमांक आहे, 26व्या क्रमांक आहे. या क्रमांकानुसार तुम्हाला या ठिकाणी नंबरिंग करायची आहे. तर पहा या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा. हा प्रश्न मित्रांनो आता कशा स्वरूपामध्ये सॉल्व्ह करायचा, तर पहा सर्वप्रथम जे काय आपल्याला दिले, पहा सर्वप्रथम BUFF सर्व सेंट याच्यामध्ये तुम्हाला दिलेल्या ऑप्शनमध्ये BUFF, BUFF इथपर्यंत आपल्याला चेक करण्याची आवश्यकता नाही. परंतु BUFFच्या नंतर याच्यामध्ये तिसऱ्या ऑप्शनमध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला समोर अक्षर दिसत नाही, म्हणून सर्वप्रथम काय येणार, 3 येणार. मग 3 या ठिकाणी ऑप्शनमध्ये पहा फक्त 4 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा. मग पहा दुसऱ्यामध्ये पहा ए दिलेले आहे, त्याच्यानंतर पहिल्यामध्ये ई दिलेले आहे, मग पहा ए आणि ई, त्याच्यानंतर ओ आहे. मग मला सांगा आता ए, ई आणि ओ. याच्यामध्ये सर्वप्रथम काय येणार आहे? सर्वप्रथम येतं मित्रांनो ए येतं, म्हणून 3च्या नंतर 2. पहा इथं सुद्धा 2 घेतलेलं आहे. म्हणजेच या क्रमाने जर तुम्ही सोडत जर गेले तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. संपूर्ण तुम्हाला सोडून पाहण्याची सुद्धा आवश्यकता नसणार आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न पहा. 3 नंबरचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. 3 नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो, 3 नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये पहा ए बी, ए ही बीची पत्नी, ए कोणाची पत्नी? ए ही बीची पत्नी आहे. बी हे सीचे वडील आहेत. सी हा डीचा भाऊ आहे. डी ही ईची आई आहे. ई ही एफची बहीण आहे. एफ हे जीचे पती आहेत. तर एचे ई सी काय नाते असेल? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला हा विचारला आहे. मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, याची डायग्राम काढून घ्यायची. मग जसं आपल्याला सांगितलं तसं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मग काय म्हणते पहा, ए ही बीची पत्नी आहे. कोणाची पत्नी आहे? ए जी काही हे ए आहे, ए कोणाची पत्नी आहे? ए आहे बीची पत्नी. ए बीची पत्नी आहे म्हणजे हे काय पती पत्नी आहेत. याचा अर्थ आता पती म्हणजे या ठिकाणी आपण प्लस लिहूया आणि पत्नी, पत्नी म्हणजेच काय या ठिकाणी मायनस करूया. ठीक आहे, म्हणजेच बी पती आहे कोणाचा? एचा बी पती आहे आणि बी हे सीचे वडील आहेत. बी कोणाचे वडील आहेत? बी सीचे वडील आहेत. याचा अर्थ मित्रांनो या ठिकाणी बी कोणाचे वडील आहेत? तर बी हे सीचे वडील आहेत. बी सीचे वडील आहेत. याचा अर्थ ही सी या ठिकाणी मुलगा आहे किंवा मुलगी हे आतापर्यंत आपल्याला समजले नाही. फक्त या वाक्य या सेंटेन्समध्ये, एवढ्या सेंटेन्समध्ये काय म्हणलेलं आहे की बी हे सीचे वडील आहेत, म्हणजे सीचे वडील कोण आहेत? बी आहेत. म्हणजे याचा अर्थ आता हे जर दोघं पती पत्नी जर असतील, ए आणि बी जर पती पत्नी असतील तर त्यांचं अपत्य कोण होणार? सी. म्हणजे याचा अर्थ एचा मुलगा जर विचारलं किंवा एची मुलगी कोण असेल तर सी. आता या ठिकाणी जेंडर आपल्याला डिक्लेअर झालेलं नाही, त्याच्यामुळं आता या ठिकाणी ए बी जर पती पत्नी असतील तर या ठिकाणी सी जो आहे एचा सुद्धा मुलगा किंवा मुलगी आहे आणि बी जे आहे मित्रांनो सीचा वडील किंवा वडील असणार आहे. ठीक आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे सी हा ए आणि बी या दोघांचा मुलगा किंवा मुलगी असू शकतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे काय म्हणले पहा, सी हा डीचा भाऊ आहे. सी कोणाचा भाऊ आहे? डीचा भाऊ आहे. आता सी भाऊ म्हणलेले याचा अर्थ हा सुद्धा काय झाला या ठिकाणी मेल झाला, म्हणून या ठिकाणी याला आपण प्लस केलं. आता डी या ठिकाणी कोणाची बहीण आहे? तर डी या ठिकाणी सी हा डीचा भाऊ आहे. कोणाचा भाऊ आहे? डीचा भाऊ आहे. म्हणजेच याचा अर्थ जो काही डी आपल्याला दिला आहे हा मुलगा किंवा मुलगी आपल्याला आतापर्यंत समजले नाही, परंतु एवढ्या मान्यवरून आपल्याला एवढं समजतं आहे की ए आणि बीचे दोन अपत्य आहेत, ते म्हणजे डी आणि सी हे या ठिकाणी यांचे अपत्य आहेत. डी ही पहा, डी ही ईची आई आहे. डी कोणाची आहे? डी ईची आई आहे. याचाच अर्थ डी काय या ठिकाणी मुलगी आहे आणि डी कोणाची आई आहे? तर डी या ठिकाणी ईची आई आहे. कोणाची आई आहे? ईची आई आहे. डी ही ईची आई आहे. याचा अर्थ हे डी या ठिकाणी मुलगी आहे, सी मुलगा आहे, कोणाचा? ए आणि बीचा. ठीक आहे. आणि ई कोणाची मुलगी आहे? तर ई या ठिकाणी डी ही ई ची आई आहे. डी ही कोणाची आई आहे? ईची आई आहे. म्हणजेच ई आता मुलगा किंवा मुलगी हे आपल्याला समजले. त्याच्यानंतर पहा, ई ही एफची बहीण आहे. ई कोणाची बहीण आहे? ई एफची बहीण आहे. म्हणजे ई मुलगी आहे आणि एफ तिचा भाऊ आहे.
ठीक आहे. ई ही एफची बहीण आहे आणि एफ हे जीचे पती आहेत. एफ कोणाचे पती आहेत? तर एफ आहेत मित्रांनो जीचे पती. या ठिकाणी जी आणि हे झाले पती पत्नी. पहा, एफ हे जीचे पती आहेत. एफ कोणाचे पती आहेत? तर एफ हे जीचे पती आहेत. म्हणजे हे दोघा पती पत्नी झाली, पती आणि पत्नी, हे लक्षात ठेवा. मग आपल्याला काय विचारले तर एचे ई शी नाते काय, म्हणजेच ए ही ईची कोण. आता मला सांगा, ए आणि बी हे दोघं काय नवरा बायको आहेत आणि डी आणि सी हे दोघांचे अपत्य आहेत. मग मला सांगा, ह्या दोघांचे अपत्य असेल आणि या ठिकाणी डीची मुलगी ई आहे, डीची मुलगी कोण आहे? ई आहे. म्हणजेच याचा अर्थ आता एची ही झाली डी मुलगी आणि मुलीची मुलगी, मुलीची मुलगी या ठिकाणी कोण होत असती? तर मुलीची मुलगी जर पाहिली तर त्या मुलीच्या म्हणजेच आपल्या आईची आई आपली कोण लागणार? तर ती लागणार आजी. कोण लागणार मित्रांनो? आजी. कोण लागणार आहे? आजी. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. म्हणजेच एचे ईशी नाते काय, म्हणजेच ए ही ईची कोण, तर ए ही ईची म्हणजेच ईची आई झाली डी आणि डीची आई झाली ए. म्हणजेच याचा अर्थ एची जे काही ई आहे, ई कोण असणार आहे? तर ईची या ठिकाणी ए कोण असणार आहे? तर आजी असणार आहे. काही आईची आई, आईची आई कोण असती? आजी असती. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. 4 नंबरचा प्रश्न पहा. 4 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? 4 नंबरचा प्रश्न पहा. हे जे कालचे जे काय ऑप्शन आले मित्रांनो, हे ऑप्शन या ठिकाणी आपण म्हणजे टाईप करते वेळेस हे ऑप्शनचं लक्ष राहिलं नाही, त्यामुळे हे डिलीट करता नाही आले. पहा, काजल एक काम एकटी 30 दिवसामध्ये पूर्ण करते, हा सुद्धा TCSने विचारलेला प्रश्न आहे. पहा, काजल ही एक काम एकटी 30 दिवसामध्ये पूर्ण करते आणि तेच काम किरण एकटी 50 दिवसामध्ये पूर्ण करते. किरणने एकटीने 10 दिवस काम केले. पहा, किरणने एकटीने 10 दिवस काम केले आणि नंतर तिने काम सोडले, तर उरलेले काम काजल किती दिवसामध्ये पूर्ण करेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे, तलाठी भरतीसाठी सुद्धा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आगामी काळामध्ये होणारी समाज कल्याण भरती असेल किंवा आदिवासी विभाग भरती असेल किंवा या ठिकाणी मित्रांनो महानगरपालिकेच्या सुद्धा भरत्या होणार आहेत, त्यामध्ये हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहे. संपूर्ण प्रश्न TCSने विचारले, एकही प्रश्न मनाने घेतलेला नाही. ठीक आहे, मग हा प्रश्न सोडवायचा कसा? पहा मित्रांनो, या ठिकाणी काजल नावाची मुलगी आहे, ही एक काम किती दिवसामध्ये करत आहे? एक काम 30 दिवसामध्ये पूर्ण करत आहे. आणि त्याच्यानंतर पहा, काजलच्या नंतर कोण आहे? काजलच्या नंतर किरण आहे. काजलच्या नंतर कोण आहे? किरण आहे. किरण ही एक काम किती दिवसामध्ये करतं? तर किरण ही एक काम 50 दिवसामध्ये करत आहे. परंतु किरणने काय केलं? किरणने 10 दिवस काम केलं. किरणने 10 दिवस काम केलं, याचा अर्थ या 50 दिवसापैकी तिने 10 दिवस काम केलं. या 50 दिवसापैकी तिने 10 दिवस काम केलं, याचा अर्थ तिचं काम किती शिल्लक राहिलं? 50 मधून 10 गेला म्हणजे 40 छेद 40/50 एवढं काम तिचं शिल्लक राहिलं. ठीक आहे, कारण की ती का संपूर्ण काम 50 दिवसामध्ये करतं, परंतु तिने 10 दिवस काम केलं म्हणजे 40/50 काम तिचं शिल्लक राहिलं. मग आता हे जे काय काम कोणाचं किरणचं शिल्लक राहिले, कोणाचं किरणचं शिल्लक राहिलं. मग मला सांगा किरणचं काम शिल्लक राहिले 50 म्हणजे 40/50 हे शिल्लक राहिलं आणि काजल ते काम किती दिवसामध्ये करणार हे आपल्याला असं विचारले. मग मला सांगा काजल एक काम किती 30 दिवसामध्ये पूर्ण करते, तर 40/50 काम ते किती दिवसामध्ये पूर्ण करेल, म्हणजे या ठिकाणी 30 आपण गुणून घेऊयात. 30 गुणल्याच्या नंतर पहा 50 वरला एक शून्य कॅन्सल होईल, 30 वरला एक शून्य कॅन्सल होईल. परत 5 जर आपण 40ला भाग जर दिला तर 5 1 5, 5 5 48 आणि 8 त्रिक 24, 8 त्रिक 24, म्हणजे ते काम या ठिकाणी काजल किती दिवसामध्ये पूर्ण करेल, तर काजल एकटी ते काम 24 दिवसामध्ये पूर्ण करेल. किती दिवसामध्ये? 24 दिवसामध्ये पूर्ण करेल. किती ऑप्शनमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. तर मित्रांनो हे संपूर्ण जे काही प्रश्न आहेत TCSने विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे या ठिकाणी हे संपूर्ण प्रश्न आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न पाहता 5 नंबरचा प्रश्न मित्रांनो, 5 नंबरचा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, पवनचे वय अक्षयच्या वयाच्या 4 पट आहे. पवनचे वय अक्षयच्या वयाच्या 4 पट आहे. दोघांच्या वयाची बेरीज 45 वर्षे असल्यास पवनचे सध्याचे वय किती असेल? आता सर्वप्रथम तर आपल्याला काय करावं लागणार आहे, पवन या ठिकाणी पहा मित्रांनो, पवन या ठिकाणी पहा, पवनचं वय किती आहे मित्रांनो, पवनचं वय या ठिकाणी अक्षयच्या वयाच्या, या ठिकाणी पहा अक्षय लिहूयात आपण, अक्षय, अक्षय, पवनचं वय अक्षयच्या वयाच्या 4 पट आहे. याचा अर्थ अक्षयचं वय जर एक्स असेल तर पवनचं किती असणार मित्रांनो, 4x असणार आहे. पवनचे वय अक्षयच्या वयाचे 4 पट, याचा अर्थ मोठं कोण आहे, पवन मोठा आहे आणि अक्षय लहान आहे. हे तुम्हाला या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. मग काय म्हणते, या दोघांच्या वयाची बेरीज, वयांची बेरीज आहे म्हणून या ठिकाणी यांची सुद्धा बेरीज करा. बेरीज किती झाली, बेरीज आहे 45. ठीक आहे, बेरीज 45 झाल्याच्या नंतर या दोघांची जर आपण बेरीज जर केली तर ती किती येणार, 4x आणि x बरोबर किती होणार, 5x. मग 5x बरोबर किती झालं मित्रांनो, 45. 5x बरोबर झालं 45. मग हे 5 या ठिकाणी गुणाकारामध्ये इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जाणार, इकडे भागाकारामध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी याचा भाग जर केला तर 5 1 5, 5 2 10, 5 9 45, 9चा भाग केला म्हणजे x बरोबर किती आलं, 9 आलं. मग x बरोबर 9 असेल तर आपल्याला सध्याचं वय कोणाचं विचारलं, पवनचे सध्याचे वय किती असेल. मग पवनचं सध्याचं वय किती आहे, 4x आहे. किती वय आहे पवनचं, 4x आहे. 4x आहे म्हणजे 4 गुणाकारामध्ये x ची किंमत किती आहे, 9, म्हणजेच 9 चौक 36. 36 वर्ष वय कोणाचं आहे मित्रांनो, 36 वर्ष वय या ठिकाणी असणार आहे पवनचं. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर आपल्याला विचारलं असतं तर या ठिकाणी अक्षयचं वय किती? मग अक्षयचं वय किती असणार आहे? तर अक्षयचं वय एक्सची किंमत किती आली मित्रांनो? 9. आणि अक्षयचं वय एक्सच आहे, म्हणजेच अक्षयचं वय असणार 9 वर्षे आणि पवनचं वय असणार 36 वर्षे. आणि गणितामध्ये आपल्याला काय म्हणले? पवनचे वय हे अक्षयच्या वयाचे 4 पट आहे. मग मला सांगा अक्षयचं वय आहे 9, आता 9ची 4 पट करा बरं किती? तर 9ची 4 पट जर केली तर 9 चौक 36. पहा, म्हणजेच याच्या वयाची 4 पट केली म्हणजे 36 आली. याचा अर्थ आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1. म्हणजे पवनचं वय आहे मित्रांनो या ठिकाणी 36 वर्ष, अक्षयचं वय आहे 9 वर्ष. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. हा प्रश्न मित्रांनो खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो. वयवारी, काळकाम वेग यावर आधारित 100% MPSCने परीक्षा घेऊ किंवा कोणीसुद्धा परीक्षा घेऊ, या टॉपिकवर 100% परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला दिसतात. ठीक आहे, तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्या प्रश्नावर जर तुम्हाला डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. मित्रांनो या ठिकाणी तुमची एक कमेंट आहे ही या ठिकाणी आमच्यामध्ये सुधारणा आणू शकते, त्यामुळे तुमच्या कमेंट हे आमच्यासाठी मार्गदर्शक असू शकतात. त्यामुळे मित्रांनो आपला एक सहकारी मित्र म्हणून या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट करू शकता. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.